रक्षाबंधन म्हटलं की काहीतरी मिठाई हवीच असते, त्यासाठी आपण आज बनवतोय एकदम सोप्या पद्धतीने kaju katli. फक्त एक कपापासून आपण भरपूर साऱ्या काजू कतल्या इथे बनवणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, झटपट तयार होतात. 10 मिनिटांमध्ये ही kaju katli बनवून तयार होते. बघू शकता किती छान अशा दिसत आहेत. अगदी कमी वेळेमध्ये ही मिठाई तयार होते, म्हणजे kaju katli आपली इथे लवकरात लवकर झटपट तयार होते. बघू शकता किती सुंदर झालेली आहे, एकदम मस्त झाली. फक्त एक कपापासून खूप साऱ्या काजू कतल्या तयार होतात. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे एक कप भरून मी बघू शकता चहाचा कप आहे, हा कप भरून मी इथे काजू घेतलेले आहेत. काजू कोणतेही घेतले तरी चालतील, तुकडे असेल तरी पण चालेल. आता हे काजू जे आहेत आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये काही जाडसरसुद्धा राहिलेले आहेत, त्यामुळे आपण याला आता एका चाळणीमध्ये टाकून चाळून घेऊयात. म्हणजे जे मोठे राहिलेले असतील ते वरती राहतील, त्यालासुद्धा आपण नंतर मिक्सरमध्ये एकदा दोनदा फिरवून घेणार आहोत. तर बघू शकता एवढे जाडसर राहिलेले आहेत, तर याला पुन्हा बारीक करून घ्यायचं आणि सगळं बारीक करून घेतलं मी, एकत्र करून घेतलेलं आहे. आता खूप छान ही kaju katli तयार होते. काजू खूपच महाग असतात, परंतु थोडेसे जरी आणून घरी बनवली अशी kaju katli तरी पण चालतं, कारण बाहेर खूपच महाग kaju katli भेटते, तसेच काजूसुद्धा खूपच महाग असतात. चला तर मग आता kaju katli बनवण्यासाठी आपल्या इथे पाक तयार करून घ्यायचा आहे. एक कप भरून मी काजू घेतले, तर अर्धा कप साखर आणि अर्धा कप इथे पाणी घेतलेलं आहे. याला उकळायला ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला एक तारी पाक इथे बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा भरून इथे विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायची आणि आता पाक बघूयात आपण. आपल्याला अशा प्रकारचा पाक हवा आहे. बघू शकता एक तारी पाक झालेला आहे. असाच पाक आपल्याला हवा आहे. जास्त पातळसुद्धा करायचा नाही आणि जास्त घट्टसुद्धा करायचा नाही, हलकीशी एक तार आली पाहिजे. त्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि एक चमचा भरून तूप यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर एक पातेला घेतलेला आहे, त्यामध्ये काजूची पावडर टाकून घेतलेली आहे आणि जो पाक तयार करून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. तर यामध्ये पाक टाकून घेतला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे कमी गॅस ठेवूनसुद्धा काजूमध्ये पाक टाकून घेऊ शकता, परंतु माझ्याकडची कढाई जी आहे ती थोडीशी पातळ आहे, त्यामुळे खाली लागण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे मी खाली उतरून घेतलेला आहे आणि मग पाक टाकलेला आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. तर कढाई जर पातळ असेल किंवा पातेलं तर जाडबुडाचं असेल ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हे खूपच पातळ होतं, त्यामुळे मी दुसऱ्या कढाईमध्ये ट्रान्सफर करणार आहे. थोडीशी उकळी आल्यानंतर बघू शकता आपल्या काजूच्या पेस्टला छान अशी उकळी यायला सुरुवात झाली. स्टीलची कढाई असेल तर शक्यता जास्त असते खाली लागण्याची आणि काजू हे खूपच चिकट असतात, त्यामुळे खाली लागण्याची सुद्धा खूपच दाट शक्यता असते. तर बघू शकता खाली चिटकायला सुरुवात झालेली आहे. मी दुसऱ्या कढाईमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे.
जाड बुडाची कढई किंवा पातेलं असेल त्यामध्ये छान अशी आपली kaju katli तयार होते. तर ही पेस्ट छान अशी तयार झालेली आहे, परंतु स्टीलची असल्यामुळे खाली लागत आहे. तर आता मी दुसऱ्या कढाईमध्ये ओतून घेतलेला आहे. तुम्ही सुरुवातीला दुसऱ्या कढाईमध्ये ओतून घेतलं तरी पण चालेल. तर बघू शकता इथे मी सगळं ओतून घेतलेलं आहे आणि दिसायला जरी कमी दिसत असेल तरी पण खूप साऱ्या काजू कतल्या आपल्या इथे तयार होतात. तर कढाईमध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं हलवत राहायचं आहे, कमी गॅस ठेवून. फुल गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर मग काजूची पेस्ट खाली चिटकून बसेल आणि जळण्याची सुद्धा शक्यता आहे. तर कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर बघू शकता छान असं दाटसर हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करून घेतला. त्यानंतर एका प्लॅस्टिकच्या कागदावरती, जाड कागद आहे माझ्याकडे, त्यावरती मी हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. कारण चटके हाताला बसू नये त्यासाठी अशा प्रकारचा कागद आपल्याला इथे वापरायचा आहे. बटर पेपर असेल तर चांगलंच, तुमच्याकडे बटर पेपर असेल त्यावरती सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. तर इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यावरतीच एकदा दोनदा अशा प्रकारे आपला थापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली kaju katli जी आहे छान अशी तयार होईल, एकदम सॉफ्ट तयार होते. तर इथे पेपरवरच ठेवून, हा पेपर जो आहे तो एकदमच कडक आहे, त्यामुळे चटकेसुद्धा बसत नाही आणि बटर पेपर असेल तर चांगलंच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकदा दोनदा करून घ्यायचं आहे. तर बघू kaju katli बनण्यासाठी एकदम परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता पोळपाटावरती काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे थोडंसं गोल आकार द्यायचा आणि यावरती पुन्हा कागद टाकून घ्यायचं आणि मग लाटायचं आहे, नाहीतर मग लाटण्यालाही चिटकून बसू शकतं. त्यामुळे तर इथे मी आकार देऊन घेतला आणि वरून कागद ठेवलेला आहे आणि यावरती ठेवून अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आपण चपाती जशी लाटतो तसं तर सहज लाटल्या जातं, नाहीतर मग पोळपाटावरतीच डायरेक्ट ठेवून जर लाटलं तर खाली चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारचा बटर पेपर किंवा मग असा प्लॅस्टिकचा कागद तुम्ही वरून टाकून मग लाटू शकता. तर बघू शकता इथे लाटून झालेलं आहे. तुम्हाला हे ब्लॅक दिसत असेल यामध्ये काळं थोडंसं, तर हे जे आहे ते अगोदरच्या कढाईमध्ये मी पातळ कढाई होती त्यामुळे झालेलं आहे, तो भाग मी काढून टाकणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्या थंड झाल्यावरती काजू कतल्या तयार करून घ्यायच्या, ते ऑटोमॅटिक निघालेलं आहे. तर बघू शकता तेवढा भाग काढून टाकायचा आणि छान अशा कतल्या आपल्या इथे तयार करून घ्यायच्या आहेत. तर खूपच छान अशा kaju katli इथे तयार झाली, टेस्टला एक नंबर होती. नक्की या सोप्या पद्धतीने kaju katli एकदा नक्की बनवून बघा किंवा रक्षाबंधनासाठी तुम्ही सकाळी बनवली तरीसुद्धा चालेल. खूपच छान ही तयार होते. फक्त 10 मिनिटांमध्ये kaju katli बनवून तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट चवीची मऊसूत ही kaju katli झालेली आहे. तर बघू शकता किती सुंदर आणि छान अशी दिसत आहे. यावरती सिल्वर वर्क असेल तरी लावू शकता, नाही लावलं तरी पण चालेल. तर छान अशी आपली kaju katli तयार झाली आहे. तर इथे सहज निघते. तर मी सगळे आता kaju katli यातून काढून घेणार आहे. एक कपापासून आपण खूप साऱ्या इथे काजू कतल्या बनवलेल्या आहेत.
तर किती सोपी पद्धत आहे kaju katli बनवण्याची. काजू खूप महाग असतात, त्यापेक्षा ही kaju katli sweet मार्टमध्ये खूपच महाग भेटते. त्यापेक्षा थोडेसे काजू घरी आणून अशा प्रकारची kaju katli एकदा नक्की बनवून बघा आणि खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. एकदम झटपट ही kaju katli तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने kaju katli एकदा नक्की बनवून बघा. तर चला मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. तर बघू शकता सहज तुटते आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी ही kaju katli तयार झालेली आहे. आकारसुद्धा छान असे काजू कतलीला दिलेले आहेत, छान अशी कट झालेली आहे. मी पुन्हा तुम्हाला एक जवळून तोडून दाखवते. तर सहज तुटते आणि छान अशी झालेली आहे. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.